मला एका दादाची कमेंट होती की ती बाई महिलांवर खूपच वाईट बोलते, मग त्या बाईचं म्हणजे वगैरे वगैरे कमेंटमध्ये की त्या बाईविषयी थोडंसं बोला. आता कोण बाई काय बाई मला काही माहीत नाही, म्हणजे माझ्या काही लक्षात नाही आलेलं ती बाई म्हणल्यानंतर, कारण नाव नाही घेतलं त्या दादानी कुणाचं. पण दादा काय म्हणले की ती बाई महिलांच्या चारित्र्यावर खूप वाईट बोलते, महिलांना खूप नावं ठेवते, महिलांवर खूप वाईट बोलते ताई. तर मग तर मी त्या दादाला म्हणले की दादा मी उद्या व्हिडिओ टाकते त्यावर. तर दादा हा व्हिडिओ खास तुझ्यासाठीच आहे. एखादी बाई दुसऱ्या कुठल्याही महिलेच्या चारित्र्यावर डाग उडवत असेल किंवा एक महिलेली म्हणजे बायकांना नावं ठेवत असेल किंवा महिलांना शिवीगाळ करत असेल किंवा ती महिला वाईट आहे असं तसं जर चर्चा करत असेल तर आपण मनावर नाही घ्यायचं एवढं. का सांगू? त्याचं एक कारण सांगते. जी बाई महिलांवर टीका टिप्पणी करते, चारित्र्यावर डाग उडवते, पहिला आपण एक विचार करायचा की त्या त्या जी बाई बोलते ना त्या बाईचं चारित्र्य कसं आहे, त्या बाईची वागणूक कशी आहे, त्या बाईला लोक काय म्हणतात हे आधी बघायचं. कारण ज्या बाया चांगल्या आहेत, संसारिक आहेत, परपंचिक आहेत, त्या बायका कधीच समोरच्या बाईच्या चारित्र्यावर डाग उडवणार नाहीत. ह्याच्या आधी पण मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलं होतं. एकदा पांडुरंगाने, एकदा देवाने अर्जुनाला सांगितलं की अर्जुना पृथ्वीवर जा आणि तिथं सगळ्यात वाईट कोण माणूस आहे ते बघ आणि तो घेऊन ये, त्याचं नाव मला सांग, त्याला घेऊन ये. आणि दुसरीकडे देवानं दुर्योधनाला सांगितलं की दुर्योधना पृथ्वीवर जा आणि तिथं सगळ्यात चांगला माणूस कोण आहे त्याचं त्या माणसाला घेऊन ये आणि मला त्याचं नाव सांग. थोड्याच वेळात अर्जुन पृथ्वीवर आला, सगळीकडे शोधाशोध शोधाशोध केली, अर्जुनाला एकही वाईट माणूस पृथ्वीवर दिसला नाही. अर्जुन देवाकडे गेला आणि देवाला सांगितलं की देवा सगळी पृथ्वी शोधली पण ह्या पृथ्वीवर एकही माणूस वाईट नाही. लगेच थोड्याच वेळात तिथं दुर्योधन पोहोचला आणि दुर्योधनानं सांगितलं की देवा पृथ्वीचा कानाकोपरा शोधला, एकही अशी जागा ठेवली नाही की मी तिथं पाहिलं नाही, पण मला पृथ्वीवर एकही माणूस चांगला दिसला नाही, सगळे वाईटच माणसं आहेत पृथ्वीवर. आता तुम्हाला तर कळतं, अर्जुन जेव्हा पृथ्वीवर आला तेव्हा अर्जुनाला सगळे सज्जन माणसं आणि चांगले माणसं दिसले आणि दुर्योधन जेव्हा पृथ्वीवर आला तेव्हा दुर्योधनाला सगळे वाईट माणसं दिसले, एक सुद्धा चांगला माणूस दिसला नाही. ह्याचं कारण काय तर अर्जुन स्वतः सज्जन होता म्हणून त्याला सगळे चांगले दिसले आणि दुर्योधन स्वतः वाईट होता म्हणून त्याला सगळे वाईट दिसले, एकही चांगला दिसला नाही.
तसं दादा तुम्ही जी म्हणलेत ना की ती बाई, आता ती कोण बाई माहीत नाही, पण तुम्ही जी म्हणलेत ना की ती बाई सगळ्या महिलांना नावं ठेवते, त्यांच्या चारित्र्यावर डाग उडवते, तर दादा पहिलं ती बाई स्वतःचं चारित्र्य लॉस आहे, त्या बाईचं स्वतःचं चारित्र्य खराब आहे, त्यामुळं तिला सगळ्याच बायका चारित्र्य लॉस दिसतात, सगळ्याच बायका वाईट दिसतात. कारण ती बाई चांगली असती तर तिला सगळे चांगलेच वाटले असते. कसं असतं, एखाद्या व्यक्तीला कावीळ झाला ना तर व्यक्तीला जग पिवळं दिसतं, जग पिवळं नसतं. दोष कुणात असतो? त्या व्यक्तीत, कारण त्याला कावीळ झालेला असतो, त्यामुळं त्याला काय वाटतं की सगळं जगच पिवळं आहे. तसं जी कोण बाई नावं ठेवते ना तसं त्या बाईचं काम आहे. त्या बाईला सगळे म्हणजे स्वतःसारखेच वाटतात. जी कोण तुम्ही बाई म्हणताय ना त्या बाईला सगळे स्वतःसारखे वाटण्याचं कारण एकच, जी कोण बाई आहे ती बायकांच्या चारित्र्यावर डाग उडवते की ही बाई ह्याच्या संगट होती, ती बाई त्याच्या संगट आहे, ती बाईनं असं केलं, त्या बाईनं लपडे केले किंवा बायकांचे लपडे, पुरुषांचे लपडे, ती बाई जी कोण बाई आहे म्हणजे तुमच्या नजरेत मला माहीत नाही, जी कोणती बाई आहे तर एक सांगू का, पहिली गोष्ट ती बाई तशी असणार आहे. म्हणून वारंवार त्याच विषयावरती बाई चारित्र्यावर डाग उडवणे, बायकांना नावं ठेवणे, बायकांचे इकडं लपडे तिकडं लपडे बोलणे, ह्याचं कारण एकच असू शकतं की ती बाई स्वतः चारित्र्य लॉस आहे आणि ती बाई असे 12 लपडे करणारी असणार आहे. त्यामुळं ती बायकांना लपडेबाज समजती, कारण ती स्वतः जर चांगली असती तर बायकांना तिनं अशा प्रकारचे समजलंच नसतं. मी पहिलंच काय म्हणलं की आपल्या नजरेचा दोष. एखाद्या व्यक्तीला कावीळ झाला तर त्या व्यक्तीला बाहेरचं जगच पिवळं दिसतं का? तर त्या व्यक्तीला कावीळ झालेला असतो, जग पिवळं नसतं. तसं ही जी बाई इतरांना नावं ठेवते तर त्या बायका तशा नसतात, ही बाई स्वतः वागणुकीत तशी असते, त्यामुळे ह्या बाईला समोरचं जग सगळं तसंच आहे असं वाटत असतं. मग अशा वेळेला आपण काय करायचं, अशा वेळेला आपण काय करायचं सांगू का? जी कोण तुम्ही म्हणलेत ना की ती बाई सगळ्याला नावं ठेवते, तर ती बाई मग शेजारी पाजारी जाऊन नावं ठेवत असेल किंवा जी कुठं काही नावं ठेवत असेल किंवा जर सोशल मीडियावरती बाई नावं ठेवत असेल तर त्या बाईच्या खाली जावा आणि कमेंट वाचा, आणि कमेंट वाचल्यानंतर तुम्हाला कळतंच की ती बाई काय लायकीची आहे. मग त्यामुळं त्या बाईनं कुणाला किती जरी नावं ठेवले ना, किती जरी, तरी लोन नाही घ्यायचा आपण. असे विषय का ना मागं टाकून द्यायचे की बाबा हिनं स्वतः चारित्र्य लॉस आहे ना म्हणून ती दुसऱ्याला नावं ठेवते, हिनं स्वतः फालतू आहे म्हणून ती सगळ्याला फालतूच समजते, असं म्हणायचं आणि अशा विषयांकडं दुर्लक्ष करायचं. कारण अशा जी बायका असतात ना, अशा बायकांच्या जर आपण नादाला लागलो ना तर ते काय म्हणतात ना, ढवळ्याच्या जरी पवळ्या बांधला वान नाही पण गुण येणार. म्हणून ना अशा लोकांपासून लांबच राहायचं, चार हात लांब राहायचं. मग ती तुमच्या शेजारची असेल, पाजारची असेल, गावची असेल, शिवची असेल किंवा बाहेरची असेल, अशा लोकांपासून लांबच राहायचं, नादालाच नाही लागायचं.